पाठ 17. अव्यय व प्रकार. क्रियाविशेषण अव्यय. क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. क्रियापदाने जी क्रिया दर्शविली जाते ती केव्हा घडली, कोठे घडली, कशी घडली, किती वेळा आणि किती प्रमाणात घडली हे सांगणारे शब्द क्रियापदाबद्दल अधिक माहिती देतात. त्यांनाच क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदा 1. उन्हाळ्यात भरपूर पाणी प्यावे. 2. आज खूपच उकडत होते. शब्दयोगी अव्यय. जे अव्यय शब्दाला जोडून येतात त्यांना शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदा. मांजर टेबलावर चढली. उभयान्वयी अव्यय. उभय याचा अर्थ दोन आणि अन्वय याचा अर्थ संबंध, म्हणूनच दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्ये जोडणाऱ्या शब्दाला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदा. सोहम बाजारात गेला आणि रुद्र घरी आला. केवल प्रयोगी अव्यय. केवल प्रयोग म्हणजे केवळ फक्त व प्रयोग म्हणजे उपयोग. ह्या शब्दांचा वाक्यात केवळ उपयोग करायचा असतो म्हणून अशा शब्दांना केवल प्रयोगी असे म्हणतात किंवा ते उद्गार व्यक्त करणारे असतात म्हणून त्यांना उद्गारवाची शब्द असेही म्हणतात. हे शब्द वापरल्यानंतर उद्गारवाचक चिन्ह वापरले जातात. उदा. वा वा, शाळेचा उत्तम निकाल लागला.